भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आजची रेसिपी आहे गावरान चुलीवरचं मटण कोकणातलं. चला तर मग, हे आहे वजडी. हे म्हणजे वजडी म्हणजे कोक बोकडाच्या पोटातले आतले आतडी आहेत आणि ते उकळत्या पाण्यामध्ये त्यांनी साफ करून घेतलेलं आहे. आता त्या कट करतात ताई त्या रस्स्यामध्ये टाकण्यासाठी. आणि इथं लगबग सुरू आहे त्यांची कांदा कापणे, पुदिना, कोथिंबीर, टोमॅटो निवडण्या कट करण्याची आणि लगबग स सुरू आहे. एका शंभर ते दीडशे माणसाचं जेवण बनतं आहे, तर त्याला किती लागतं तुम्हालाही अंदाज आहेच. तर इथं घेतलेले आहे एक बोकडाचं मटण, पाटी भरलेली आहे मोठी आणि फोडीसुद्धा आधी अतिशय सुंदर त्यांनी केलेले आहे. आणि चुलीला दणकून आता त्यांनी जाळ घातला आहे, तेल घालतात त्या ताई. दोघं कपल आहेत, खूप सुंदर स्वयंपाक बनवतात. आणि आता त्या दादांनी घातली कसुरी मेथी, आता घालतायत जिरं आणि चांगलं तेलावरती पर परतून घेणार आहेत व्यवस्थित. तमालपत्री देखील त्यांनी झाडाची ताजी तोडून टाकलेली आहे. तिथं झाड आहे स जिथं स्वयंपाक बनवते तिथं, आणि तिथलीच टाकलं. आरोमा खूप सुंदर सुटलेला आहे. आणि हे कांदा घालतायत, कांदा देखील ब्राऊन कलरचा भाजून घेणार आहेत. त्या का म्हणजे जेवढा कांदा तुमचा व्यवस्थित भाजेल तेवढी ग्रेव्ही छान होते असे बोलले. आणि हे तर आता राजेश दादा हे बहिणीच्या पंचवीसाव्या लग्नाचा वाढदिवसासाठी तयार करतात जेवण आणि अतिशय उत्तम कुक आहेत. आणि आता हे कांदाही ब्राऊन कलरचा भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये जे आता मठ हे चरबी टाकतायत, च रस्स्याला खूप चव छान येते आणि कट येतो. आता हे आहे मठण ते अख्ख्या बोकडाचं आणि वरती आहे ते काळीज आहे, मुलांना ते भाजून देणार आहेत. म्हणजे अतिशय पौष्टिक असतं ते आणि भरपूर एनर्जी असते त्याच्यामध्ये. आणि हे न धुताच त्यांनी मठण याच्यामध्ये टाकलेलं आहे, कारण धुतल्यानंतर त्या मटणाची चव जाते असं बोलले. न धुता टाकल्यानंतर अतिशय सुंदर ते टेस्टी लागतं असं बोलतात. आता हे भा मटण सु परतून झालेलं आहे कांद्यामध्ये आता व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये आता थोडंसं चवीनुसार मीठ घालतात. मग त्यांना अंदाज असतो बाबा किती मीठ घालावं, किती शिजवावं, कसं बनवावं, कारण ते नेहमी त्यातच असतात. आता त्यांनी बरोबर त्यांच्या पद्धतीनं घातलेलं आहे. आणि गावरान पद्धतीत चुलीवरच्या भाकरी, चुलीवरचं मटण बरेच जणी खायला बाहेर जातात. मग तरी आता मी इथं बनवते बनवत्याला तुम्हाला प्रत्यक्षात दाखवतेच गावरान पद्धतीचं. आता थोडंसं त्यांनी ला आलं लसणाची पेस्ट टाकली, थोडासा पुदिना टाकतायत, म्हणजे पुदिनामुळे चव खूप छान येते मटणाला बोलले. मटण म्हणा, चिकन म्हणा, इतकं छान सुंदर चव येते. आणि आता हे परतून घेऊन त्याच्यामध्ये गरम पाणी टाकले आणि आता वरती झाकण ठेवून आता एक तासभर अजिबात ओपन करणार नाही ते तासभर तासानंतरच ओपन करणार आहेत आणि मस्त ते शिजवून घेणार आहेत. आता यांनी पाणी घालून झालेले आहे. आता मिक्स करतात व्यवस्थित. आणि आता वरती झाकण ठेवून आता त्यांनी दणदणून त्याला जाळ घालून मस्त शिजवत आहेत. हे पहा. आणि आता हे शिजलं का पाहतात ते दादा पाहायला लागलेत आणि शिजलं बोलतात ते मटण. एका तासामध्ये मस्त मटण चुलीवर शिजलेलं आहे. आता सुक्कं करण्याच्या तयारीत आहेत त्यांनी. जिरं, कढीपत्ता, तमालपत्री आता त्याच्यामध्ये तेलामध्ये टाकलेले आहेत. आता घालतायत त्याच्यामध्ये कांदा. कांदा देखील ब्राऊन कलरचा भाजून घेणार आहेत. छान असं त्या ग्रेव्हीला चव येते, चांगला असा भाजून घेत आहेत. आणि अतिशय ताई दादा इतकं छान करतात, बोटं चाकून चाकून खावावं असा सुंदर स्वयंपाक त्या बनवतात. आता घालतायत टोमॅटो. टोमॅटो देखील चांगलं परतून घेत आहेत. आणि जेवढा तुम्ही त्यात मसाला व्यवस्थित परताल तितकं ते मटणाला चव येते. आता हिंग घातला त्यांनी थोडासा त्याच्यामध्ये. आणि हे हा बुक्का घातला आहे, म्हणजे बुक्क्यामुळे काय होतं आहे, कोल्हापूर साईडसारखा यांनी रस्सा आणि सुक्कं बनवत आहेत. आणि आता हे वाटण सगळे खडा मसाला घालून त्याच्यामध्ये वाटण तयार करून घेतलेलं आहे. अरे मी आता वाटण सगळं घालून झालेलं आहे. चांगलं तेलामध्ये मसाला सगळा परतत आहेत ते व्यवस्थित. जेवढा मसाला तुमचा परतेल तितकं छान लागते. आता शिजलेलं मटण जे आहे ते आता ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये ॲड करतायत आणि चांगलं खालवर करून आता ह्याला तसंच झाकून ठेवतायत. म्हणजे निकाऱ्यावर छान असं ते आतल्या आत मसाला व्यवस्थित लागतो आणि भरपूर असा कटवाला तर्रीवाला रस्सा देखील दाखवणार आहे तुम्हाला. आणि ह्याच्याबरोबर बाजरीची, ज्वारीची भाकरी खाऊ शकता. खूप सुंदर भाकरी याच्यावर लागते. आणि गावरान पद्धतीचं म्हटलं की कोणाला नाही आवडणार, तोंडाला पाणी सुटतं. <laughs> चला तर मग आता रश्श्याची तयारी चाललेली आहे. रस्सा मस्त आता उकळतोय. तर आवडल्यास लाईक कमेंट करायला विसरू नका मला. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला subscribe करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.